आमचं लग्न झालं नाही आहे आणि आमचे वडीलसुद्धा या जगात नाही आहे किंवा आम्ही पतीपासून विभक्त झाले आहोत आणि वडीलसुद्धा नाही आहे किंवा आमचे पतीसुद्धा नाही आहे आणि वडीलसुद्धा नाही आहे, अशामध्ये आम्ही Ladaki bahin yojanaची ekyc कशी करायची असे प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रातील महिला विचारताना दिसत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये कित्येक अशा महिला आहे की त्यांचे पती आणि वडील एक्सपायर झाले आहे किंवा त्यांचं लग्न झालं नाही आहे आणि त्यांचे वडील एक्सपायर झालेले आहे. अशामध्ये या महिलांनी ekyc कशी करायची याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही काही विषय बघताय. तर Ladaki bahin yojanaची जी ekyc आहे ती सर्व लाडक्या बहिणींना बंधनकारक केली गेली आहे. म्हणजे Ladaki bahin yojanaच्या सर्व लाभार्थ्यांना ही ekyc करावी लागणार आहे. परंतु ही ekyc करत असताना सरकारने एक अट सुद्धा टाकली आहे. ती अट म्हणजे की तुम्हाला तुमचे पती किंवा वडिलांचं आधार कार्ड इथं व्हेरीफाय करावं लागणार आहे. परंतु महाराष्ट्रात अशा अनेक महिला आहे की त्यांचे पतीसुद्धा नाही आहे किंवा त्यांचे वडीलसुद्धा नाही आहे. अशामध्ये या महिलांनी ekyc कशी करावी असाच प्रश्न सर्वांच्या मनात आहे. तर तुमचे जर पती किंवा वडील नसतील तर तुम्ही सध्या तरी Ladaki bahin yojanaची ekyc करू नका. हो, तुम्ही खरं ऐकलंय, कारण सरकार लवकरच या ekyc मध्ये बदल करणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकलंय, कारण सरकारकडे आता हे सर्व प्रॉब्लेम्स गेले आहे. त्यामुळे सरकार लवकरच या ekycच्या नियमांमध्ये बदल करणार आहे, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींची ekyc या वेबसाईटवर होऊ शकेल. त्यामुळे तुमचे जर वडील किंवा पती नसतील तर तुम्ही सध्या तरी ekyc करू नका. आणि आता तुम्ही ekyc केली नाही तरी तुमचे पैसे येणारच आहे, कारण ही ekyc करण्यासाठी सरकारने दोन महिन्यांची मुदत दिली आहे. आता ही मुदत वाढू सुद्धा शकते आणि ekycच्या नियमांमध्ये बदल सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ekyc सध्या तरी करू नका. या ekyc मध्ये काही मोठे बदल झाले तेव्हाच तुम्ही ही ekyc करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.